श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मनुष्य जीवन म्हटलं की दुःख, संकट, अडचणी हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलं. अगदी तुमच्या असेल, माझ्या असेल किंवा कोणाच्याही असेल. पण बघा, आपल्यापैकी आपण म्हणू शकतो की काही टक्के लोक असे आहेत की दुःख संकट आली तरीही त्याच्यावर अगदी सहजपणे ते मात करतात, त्याचा कधीही बाऊ करत नाहीत किंवा त्यांना त्या संकटांची कधीही भीती वाटत नाही आणि त्या संकटांना पार करून ते पुढे जातात आणि आयुष्यामध्ये यशस्वी होतात किंवा जे त्यांचं गोल असेल ते त्यांना प्राप्त होतं. बरेचसे लोक असे आहेत की त्यांना अगदी काहीच करायची गरज नाही, प्रत्येक गोष्ट त्यांना अगदी सहजपणे मिळून जाते कोणतेही प्रयत्न न करता. आणि आपल्यापैकीच बरेच असे असे लोक आहेत की त्यांना सारखं एक झालं की दुसरं अडचण, दुसरं झालं की तिसरं संकट, एकाचं झालं की दुसऱ्याचं दुखणं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, सतत पैशाच्या अडचणी, देवधर्म केला, उपवास केले, व्रतवैकल्य केले, उपाय करून झाले, सेवा करून झाले, तरीही त्यांना म्हणजे हे जो काळ आहे, त्यांची जी बिकट परिस्थिती आहे यातून बाहेर त्यांना पडणं शक्य होत नाही आणि संकट दुःख जे आहेत ते डोंगरा एवढी वाटू लागतात आणि काही म्हणजे काळानंतर त्यांना असं ते थकून जातात की मी ह्या संकटांचा सामना कसा करावा किंवा काय करावा, ते त्याच्यातच ते जे गुरफटल्या जातात आणि मग आयुष्य जे आहे मग तिथेच भांडणं घरामध्ये, तिथेच राडा, सगळं हे अशा गोष्टींमध्ये चालू राहतं. तर हे कशामुळे होतं बघा, बऱ्याच वेळेला जसं तसं तर सर्वांनाच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपली कुलदेवी, आपलं कुलदैवत आणि आपल्या गुरूंची सेवा करायला हवी. का करायला हवी? सेवा केल्याने काही ह्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत का? होणार, 100% होणार. पण काय होणार, जेव्हा ह्या तीन देवतेंची आपण सेवा करत असतो तेव्हा कुठेतरी जे आपण म्हणतो ना की दुर्भाग्य जे आहे ते सौभाग्यामध्ये बदलण्यास मदत होत असतं. कुठेतरी आपण जे म्हणतो ना की हे दुःख आहेत, संकट आहेत, त्यातून आपल्याला बाहेर कसं पडायचं ही आपली बुद्धी चालत नाही. जे कुठेतरी आपली बुद्धी वाईट विचार किंवा तिथेच गुरफटून राहत आहे किंवा डोकंच चालत नाही, कुठेतरी आपल्याला चांगल्या विचारांचे लोक भेटू लागतात किंवा आपल्या डोक्यामध्ये आयडियाज येऊ लागतात, त्याच्यावर आपण काम केलं चाललो की आपल्याला त्यामध्ये यश मिळू लागतं किंवा जे अडचणी आहेत त्यावर मात कशी करायची किंवा त्यांना न घाबरता अगदी तुम्ही सहजपणे मात कराल आणि त्यातून बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला यश मिळेल. कुठेतरी म्हणजे काय की एक प्रकारचं पुश, पाठबळ आपल्याला प्राप्त करण्यासाठी ह्या ज्या सेवा आहेत त्या करणं गरजेचं आहे. तर कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा तर आपण करतच असतो, पण आपल्यापैकी बरेच ताई व दादा असे आहेत की त्यांना स्वामी सेवेमध्ये यायचं आहे किंवा ते आले आहेत, पण स्वामी सेवा म्हटलं की नित्य सेवेला ते घाबरतात. एवढा वेळ आमच्याकडे नाहीये, ते आम्हाला सेवा करणं शक्य नाहीये, मग त्यापेक्षा ना की नाही ठीक आहे, आले आले स्वामी सेवेमध्ये आणि गेले गेले सुद्धा, कारण नित्यसेवा जी आहे ती नित्य त्यांना एवढी करणं शक्य नाहीये. कामं असतील, ऑफिस असेल, लहान मूल असेल, घरामध्ये खूप लोक असतील, ज्याचा त्याचा प्रश्न, बरेच जण आजारी असतील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने स्वामींची सेवा कशी करायची आहे हे सांगणार आहे. आता पहिल्यांदा नित्यसेवा म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगते आणि मग सांगते की अगदी कमी वेळात ती कशी करायची. म्हणजे तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की मी स्वामी सेवेमध्ये आलो आहे, मी नित्य सेवा करत आहे आणि स्वामींचे अनुभव सुद्धा तुम्हाला येतील, स्वामींची प्रचिती सुद्धा येईल तुम्हाला. आपल्या कुंडलीतील जर सगळे ग्रह निगेटिव्ह असतील आणि आपला जर गुरुग्रह पॉझिटिव्ह असेल तर सगळ्या निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो आपल्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. का पडत नाही? तर आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग आहे. यामुळे आपलं गुरु पाठबळ जे आहे ते स्ट्रॉंग असणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर बघा की गुरूंबद्दल एक सांगितलं जातं, जर आपण आयुष्यामध्ये गुरु केला नाही तर मेल्यानंतर सुद्धा आपल्याला मोक्ष नाही. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. त्यामुळे गुरूंची सेवा ही करणं तितकंच गरजेचं आहे. नित्यसेवा म्हणजे काय की स्वामी चरित्र सारामृताचे रोज क्रमशः 3 अध्याय पठण करणं, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करणं, त्याचबरोबर तारक मंत्र जो आहे तो 11 वेळा म्हणायचा आहे. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. मग सोप्या पद्धतीने कसं करायचं तर बघा, मी माझ्यावरून सुद्धा सांगते किंवा आपल्यापैकी बरेच जण असे असतील की ते या पद्धतीने फॉलो करत असतील, पण बऱ्याच जणांना ही पद्धत माहीत नाहीये. तर तुमच्याजवळ वेळ नाहीये पण तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, तर पहिली गोष्ट तुम्ही काय करू शकता की स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला रोज 3 अध्याय पठण करायचे आहेत, पण ते तुम्हाला शक्य नाहीये, तर तुम्ही काय करू शकता की अगदी रोज तुम्ही स्वामी सारामृताचा एक अध्याय पठण केला तरीही चालेल आणि याची कोणतीही वेळ नाही. सकाळी उठल्यापासून ते रात्री तुम्ही झोपेपर्यंत तुम्ही कधीही या अध्यायाचं पठण करू शकता, काहीही हरकत नाही. तुम्ही घरी जास्त वेळ नसाल, तुम्हाला घरी शक्य नाही तर अगदी तुमच्या ऑफिसमध्ये जेव्हा तुम्हाला लंच टाइम असेल किंवा जेव्हा कधी तुम्हाला वेळ असेल, अगदी तिथे तुमच्या डेस्कवर तुम्ही तुमच्या ऑफिस तुमचं केबिन वगैरे असेल तिथे सारामृत हा ग्रंथ ठेवला आणि तिथे रोज एक अध्याय पठण केला तरीही चालेल. कारण का की कोणत्याही देवी देवतांना तुम्ही किती किलो फुलं अर्पण केले, तुम्ही काय केलं, तुम्ही काय नाही याचं नाही, तुम्ही सेवा करताय आणि तुम्ही किती श्रद्धेने आणि किती मनापासून अंतकरणापासून करताय हे गरजेचं आहे. आणि काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. त्याच्यामुळे तुम्हाला जर अजिबात वेळ नसेल तर रोज एक अध्याय तरी स्वामी सारामृताचा पठण करा. फक्त काय ट्रॅव्हलिंगमध्ये करू नका, कारण ठीक आहे आपण म्हणजे आपल्याला पिरियड्स वगैरे नाहीत, पण ट्रॅव्हलिंगमध्ये बसमध्ये वगैरे काय दुसरं कोण पिरियड्स वगैरे असतील हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे हा जो ग्रंथ आहे एक तर तुम्ही ऑफिसमध्ये किंवा एक तर तुम्ही घरी, आणि ऑफिसमध्ये पण कसं की तुमचं केबिन असेल, तुम्ही कोणाला इकडे तिकडे हे करत नसाल, स्पर्श करत नसाल, ठीक आहे ऑफिस आहे, सगळे आपापल्या डेस्कवर जाऊन बसले, काम केलं, तिथे तुम्ही या पद्धतीने पठण करू शकता. आता दुसरं येतं ते म्हणजे स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप. आता 11 माळी जप तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता की रोज एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. पण करायचं काय की थोडा तरी वेळ काढायचं. एक माळ जी आहे ती तुम्ही देवासमोर, म्हणजे अगदी सकाळी तुम्ही ऑफिसला जाण्याच्या अगोदर किंवा संध्याकाळी देवासमोर बसायचं किंवा स्वामींसमोर बसायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. आणि बाकीचा जो जप असेल तो माळ न घेता तुम्ही जेव्हा ट्रॅव्हल करताय, तुम्ही जेव्हा ऑफिसमध्ये आहात, जेव्हा तुम्हाला कधी वेळ आहे, तुम्ही घरामध्ये कामं करताय, तेव्हा मनातली मनात तुम्ही काउंट न करता मनातली मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्ही जप करू शकता. म्हणजे काय होईल, एक माळ ठीक आहे तुम्हाला पूर्ण शक्य नाही तर एक माळ आपण स्वामींसमोर जप केला, जी काही आहे तुमची प्रार्थना, प्रॉब्लेम ते स्वामींना सांगितला आणि बाकीचा जो जप आहे तो आपल्या वेळेनुसार केला, तर या पद्धतीने तुमची ही सेवा सुद्धा कंप्लीट होईल. म्हणजे अगदी 11 माळीपेक्षा जास्त तुमची नामस्मरणाची जी सेवा आहे ती होईल. आणि नामस्मरणापेक्षा दुसरी मोठी आणि श्रेष्ठ सेवा ही कोणतीच नाहीये, त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही अगदी कधीही कुठेही केव्हाही करू शकता. ही झाली दुसरी पद्धत. आता समजा स्वामी सारामृत रोज तुम्ही एक अध्याय पठण केलं, रोज तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला माळ घेऊन, पण काय करायचं आहे, गुरुवारी मात्र वेळात वेळ काढायचा आहे. रोज रोज तुमच्याजवळ वेळ नव्हता काही हरकत नाही, पण गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे आणि या दिवशी वेळात वेळ काढून तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. गुरुवारी अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार करू शकता. त्यामुळे आवर्जून गुरुवारी मी सुद्धा या पद्धतीने करते. रोज जर शक्य झालं नाही पण गुरुवारी वेळ काढायचा आणि त्या दिवशी ज्या नित्यसेवा आहेत त्या पूर्ण जशास तशा करायच्या. जसं की स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ, त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप आणि त्यानंतर तारक मंत्र जो आहे तो रोज तुम्हाला 11 वेळा म्हणणं शक्य नसेल तर रोज अगदी तुम्ही 1 वेळा म्हणा, 3 वेळा म्हणा, पण गुरुवारी मात्र 11 वेळा तारक मंत्र जो आहे तो 11 वेळा म्हणायचाच आहे. एका वेळाच ही सेवा करावी असं काही नाही. जसं की आता सकाळी समजा तुम्ही सकाळी देवपूजा वगैरे केली, स्नान केलं की तुम्ही स्वामी सारामृताचा पाठ करू शकता किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी जप करू शकता किंवा तुम्ही तारक मंत्र 11 वेळा म्हणू शकता. म्हणजे जशी वेळ आहे, तर आता बघा तारक मंत्र म्हणायला खूप कमी वेळ लागतो, तर तुम्ही सकाळी तारक मंत्र म्हणू शकता कारण काही गडबडीची वेळ असते. दुपारी जेव्हा आपलं स्वयंपाक कामं वगैरे होतात त्यावेळेला तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करून घेऊ शकता कारण त्याला 1-1.5 तास लागतो. मग दुपारचा वेळ आपल्याकडे 2 ते 4 पर्यंत असतो, त्यावेळेत करू शकता. आणि संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वगैरे वेळ असते त्यावेळेला तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करू शकता.
किंवा तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदरपर्यंत कधीही तुमच्या वेळेनुसार, मी तुम्हाला एक सांगितलं की या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता, पण तुमच्याकडे वेळ जसा अवेलेबल आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. कारण कोणत्याही गुरूंना देवांना आपली त्यांची सेवा करण्याप्रती जी तळमळ आहे आणि आपण किती मनापासून करत आहोत हे महत्त्वाचं आहे. भलेही आपल्यापैकी बरेच जण 24 तास सेवा करत असतील, अगदी म्हणजे नियमांचं काटेकोरपणे पालन करून सेवा केली, पण त्या सेवेमध्ये जर त्यांचं मनच नसेल, अंतःकरणापासून ते सेवाच करत नसतील आणि इकडे सेवा करतायत दुसऱ्यांचं वाईट करतायत, तर त्यांना स्वामी सेवेचा अनुभव कधीच येणार नाही. पण या उलट एवढ्या धावपळीच्या ह्याच्यात तुम्ही तुमच्या पद्धतीने सेवा केली, काही नियमांचं तुमच्याकडून पालन करणं झालं नाही, पण तुम्ही अगदी अंतःकरणापासून तळमळीने केली तर तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव येणार, 100% येणार. कारण तुमच्या सेवेमध्ये तुम्ही भलेही वेळ दिला नाही, भलेही तुम्ही रोज सेवा केली नाही, पण तुमच्या सेवेमध्ये ती तळमळ होती किंवा तो आपण म्हणतो ना विश्वास तुमच्या सेवेमध्ये आहे, त्याच्यामुळे स्वामींची कृपा जी आहे ती तुम्हाला प्राप्त होणार. आणि ज्यासाठी म्हणजे जे आपल्याला स्वामींची कृपा आपल्यावर व्हावी असं वाटत असतं, जी कामं व्हावीत असं वाटत असतं, ती प्रत्येक गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच होईल. तर या पद्धतीने तुम्ही स्वामींची नित्यसेवा जशी जमेल त्या पद्धतीने करू शकता, पण गुरुवारच्या दिवशी संपूर्ण करायची आहे. श्री स्वामी समर्थ.